सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला या अकॅडमीमधून ज्या काही फायनान्सबद्दलच्या गोष्टी शिकायला मिळाल्या, त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी मला सांगितलं की तुमचा टर्म प्लॅन हा कन्फर्म असलाच पाहिजे बा, आणि तो कमीत कमी 1 करोडचा तरी तुम्हाला काढणं कंपल्सरी राहील, जेवढी डेप्थ आहे तुमच्याकडे. तर काल माझं सेकंड जे काही ऑब्जेक्ट मी ठरवलं होतं की मला टर्म प्लॅन काढायचाच आहे, तर या दीड महिन्यामध्ये कालची माझी पहिली गोष्ट झाली जेव्हा मी टर्म प्लॅन माझा सक्सेसफुली इश्यू झाला. मला त्यांच्याकडून मेडिकली कॉलसुद्धा आला होता काल संध्याकाळला, आणि जेव्हा डॉक्टरचा मला कॉल आला तेव्हा त्यांनी काही मेडिकल संदर्भात मला प्रश्न विचारले होते. 7 मिनिटाचा तो कंटिन्युअसली कॉल चालला. कुणीही जेव्हा काढेल तेव्हा त्यांना सुद्धा ही सेम प्रोसेस राहील की जसं तुम्ही रजिस्टर्ड केले टर्म प्लॅनसाठी तर लगेच तुम्हाला अर्ध्या ते 1 तासामध्ये त्यांच्याकडून ते कॉल येतात. 7 मिनिटं कंटिन्युअसली ते तुमच्यासोबत हेल्थ संदर्भात बोलतात आणि नंतर त्याचे कन्फर्म उत्तरं त्यांना मिळाले की ते मग तुमचा टर्म प्लॅन रजिस्टर्ड करतात. तर अशा पद्धतीने माझा टर्म प्लॅन रजिस्टर्ड झाला, याचा मला खूप आनंद आहे. माझं सेकंड ऑब्जेक्ट या फायनान्शियल अकॅडमीमधून कंप्लीट झालं. तिसरं माझं जे गोल मी डिसाईड केलं होतं की मला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर बनायचं आहे. त्याच्यासोबत माझ्या गोष्टी सगळ्या रामदास सरांसोबत चालू आहेत. त्यांना मी डॉक्युमेंटेशन सुद्धा पाठवलेलं आहे. त्यांच्या मॅनेजरचा जो फंड मॅनेजर आहे त्याचा कॉल सुद्धा मला काल आलेला. तर कदाचित माझं या वीकमध्ये कदाचित माझा नंबर किंवा माझी जी एक्झाम होईल ती होणार आहे. तर ते सुद्धा माझं तिसरं ऑब्जेक्टिव्ह आता कंटिन्युअसली वर्किंगमध्ये आहे. हळूहळू माझे एक एक ऑब्जेक्टिव्ह मी क्लिअर करत आहे. तर एकंदरीत मला हेच सांगायचं आहे की जेव्हापासून ही जर्नी आपण स्टार्ट केली किंवा मी स्टार्ट केली तेव्हा फायनान्शियली लोकांसोबत माझा संपर्क हळूहळू जास्त वाढत आहे. त्यांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या फायनान्शियल रिलेटेड गोष्टी मला माहीत होत आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ॲक्शन घेण्यासाठी आता सध्या तयार आहे. होऊ शकते काही वेळापूर्वी मी तयार नव्हतो, पण आता मी त्या ॲक्शन घेण्यासाठी तयार आहे. कारण की आपल्या क्लासेसमध्ये जेवढे रेकॉर्डिंग आपण बघत आहे, रामदास सरांचे क्लासेस आहेत, त्याच्यानंतर वल्लभ सरांचे जे रेकॉर्डिंग किंवा जे लाईव्ह सेशन होतात त्याच्यातून आपल्या फायनान्स संदर्भातल्या गोष्टी खूप क्लिअर होऊन राहिलेल्या आहे. आणि त्याच्यामुळे आता मला सुद्धा किंवा माझ्यासारखे जे लोक इथे जॉईन झाले त्यांना सुद्धा मला असं वाटतं की डिसिजन घेण्यासाठी खूप सोपी झालं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये एखाद्या मेंटरची काय आवश्यकता आहे, एखाद्या गाईडची काय बरं गरज आहे, तर ह्या गोष्टी याच्यातून हळूहळू समजून राहिलेल्या आहे. आणि एखादा चांगला कोच आणि चांगला मेंटर आपल्याला फायनान्स संदर्भातल्या चांगल्या गोष्टीच करायसाठी प्रेरित करत असतो. एखादी गोष्ट करायची तर ती का बरं केली पाहिजे आणि एखादी गोष्ट नाही करायची तर का बरं नाही केली पाहिजे. आता नाही संदर्भात म्हणजे एक्सेसिव्हली खर्च. वल्लभ सरांनी सांगितलं होतं की तुमचा खर्च खूप एक्सेसिव्हली होत आहे, त्याला तुम्ही निर्बंध आणा किंवा टाळा. तर आज आम्ही माझे एक्सेसिव्ह खर्च सुद्धा कमी केलेले आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या फायनान्शियल जीवनावर खूप मोठा परिणाम पडत आहे आणि त्याच्यातून खूप सारी सेव्हिंग सुद्धा जनरेट होत आहे. हे एक चांगलं शेअरिंग मला आजच्या या ग्रुपमध्ये शेअर करायचं होतं. So thank you very much. Thank you. Thank you.